नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये आज आपण कांदा कैरीची चटकदार अशी चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी तोतापुरी कैरी जी असते ना ती स्वच्छ धुवून त्याची सगळी सालं काढून बारीक किचणीवरती किसून घेतलेली आहे. तोतापुरी कैरी जी असते ना ती आंबटपणाला थोडीशी कमी असते. त्यानंतर तेवढ्याच प्रमाणामध्ये मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. एक कप कैरीचा किस आहे, त्याचबरोबर एक कप इथे कांदा चिरलेला घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर इथे कांदा घालायचा आहे चिरलेला. त्यानंतर आपण जी किसलेली कैरी आहे ती याच्यामध्ये सगळी घालायची आहे आणि कैरी आपली कितपत आंबट आहे त्यानुसार इथे गूळ किंवा साखरेचा वापर करायचा आहे. मी इथे ऑर्गॅनिक गूळ पावडर वापरलेली आहे. त्यानंतर इथे चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथे मी बेडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कलर पण छान येतो आणि तिखट पण मध्यम प्रमाणात होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा चमचा होईल एवढे मी याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत. आणि आता हे सगळे जिन्नस मिक्सरवरती ग्राइंड करून घ्यायचे आहेत. बारीक याची अगदी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली इथे कांदा कैरीची चटकदार चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा जेवणामध्ये तोंडी लावण्याचा एक प्रकार म्हणून डाव्या बाजूला मस्त अगदी लागते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, जेवण जात नाही, पाणी पाणी होतं, त्यावेळेला या प्रकारच्या चटकदार चटणी असेल तर जेवण मस्त अगदी होतं. ह्याच्यावर तुम्ही हिंग, मोहरी, जिऱ्याची फोडणीसुद्धा घालू शकता आवडत असेल तर. नाही घातली तरीसुद्धा अशीच ही चटणी खूप मस्त अप्रतिम लागते. करून बघा, रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.